करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे प्रत्यक्षात भाग दिलेला आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ही पंचमहाभूत आहेत. तसंच पाच ज्ञानेंद्रिये आणि पाच कर्मेंद्रिये मिळून हा दशेंद्रियाचा नरदेह प्राप्त करून दिलेला आहे. ज्याप्रमाणे कान आणि डोळे ही इंद्रिये, त्यामध्ये अशा प्रकारे चूक करू नका. कानामध्ये आणि डोळ्यांमध्ये जर पाहायला गेलो किती फरक आहे, बरोबर की नाही? कानाने आपण ऐकतो, डोळ्यांनी आपण प्रत्यक्ष पाहतो. परंतु आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण शाळेमध्ये गेलो, लहानपणी असताना खूप रडायचो, आपण कानाने ऐकायचो, लहान लहान मुलं आपल्यासोबत असायची, तीसुद्धा रडत रडत शाळेत यायची. कानाने ऐकलं, डोळ्यांनी पाहिलं की मुलं कशी रडतायत. शाळेमध्ये बसलो, परंतु वर्गामध्ये शिक्षक आल्यानंतर आपण शांत बसलो, आपलं रडणं बंद झालं. परंतु जीवनाची शाळा, आयुष्याची शाळा ही खूप अवघड आहे. इथे रडलं की शांत करण्यासाठी आजूबाजूला मुलं असायची, तिथे रडलो की आपल्या वर्गातील शिक्षक आपल्याला शांत करायचे. परंतु आयुष्याच्या वाटेवर, जीवनाच्या वाटेवर शांत करायला कोणी येणार नाही. त्यासाठी फक्त परमेश्वरांचीच आवश्यकता आहे, परमेश्वराचीच गरज आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्यालाच ठाऊक नसतं. आपल्याला पुढची परीक्षा कोणत्या प्रकारे येईल, कशी येईल ते सुद्धा माहीत नसतं. कोणते प्रश्न आपल्याला येणार आहेत. जसं शालेय जीवनामध्ये शिक्षण घेत असताना आपण पुस्तकातून अभ्यास करायचो, कोणते प्रश्न येणार आहेत त्याचा सराव करायचो. परंतु आयुष्याच्या वाटेवर असं कोणतं अपेक्षित नाही आहे, असं कोणतं पाठ्यपुस्तक नाही आहे की हेच प्रश्न तुला येणार आहेत, हाच संकट तुला येणार आहे, हाच प्रसंग तुला उद्भवायला प्राप्त होणार आहे, असं नाही आहे. कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिका ही वेगवेगळी असते. उत्तर मात्र एकच, संयम बाळग, धीर धर आणि विश्वास ठेव. कारण आपण कल्पनाही करू शकत नाही काय कानाने ऐकलं, काय डोळ्यांनी प्रत्यक्षात पाहिलं. मन किती मोठं आहे हे महत्त्वाचं नाही, पण मनात आपलेपणा किती आहे हे महत्त्वाचं. बरोबर की नाही? मन नुसतं मोठं असून उपयोगाचं नाही आहे, पण मनाचा मोठेपणा असला पाहिजे तरच उपयोगाचं आहे ना. म्हणून समर्थाने उत्तमाचा भाग दिला. जशी मनुष्याची जीभ कडू असली तरी चालेल, पण मात्र मन साफ असलं पाहिजे. आपण बोललेले शब्द हे उत्तमाचे असले पाहिजे. आपल्या जिभेवर साखर नक्कीच असली पाहिजे. शब्दांचा गोडवा आणि त्याचप्रमाणे डोक्यावर बर्फ असणं गरजेचं आहे. कारण आयुष्यामध्ये अशी कोणती चूक आपण करून बसलो की त्यातून आपल्याला एक शिकण्याची चांगली गोष्ट म्हणजे जेव्हा आयुष्यात कोणताही मार्ग दिसत नाही ना, तेव्हा दूरवर पाहण्याचा प्रयत्न हा व्यर्थ असतो. त्यामुळे एक एक पाऊल पुढे टाकत राहायचं, मार्ग नक्की दिसतो. आता धुके पडलेले असतात बघा, धुक्यांमध्ये समोरचं काहीच दिसत नाही आहे, परंतु जसजसे आपण पुढे जाऊ ना तसतसे आपल्याला दिसण्याचा मार्ग प्राप्त होत असतो. म्हणून आयुष्यात नाती ढीगभर मिळतील, पण जीवाला जीव लावणारे मित्र बघा हाताच्या बोटा एवढी मोजणारीच असतात. मग ते नातं काय उपयोगाचं? जाणून घ्यायचं की व्यक्ती समाजात जितक्या उंचीवर पोहोचते ना, ती त्याच्या कर्तृत्वामुळे नाही, तर त्या व्यक्तीसोबत असलेल्या लोकांचा सुद्धा त्यात महत्त्वाचा वाटा असतो.
आता आपल्याला सुद्धा कार्याने मोठं बनायचं आहे, आयुष्यात काहीतरी कीर्ती कमवायची. माणसानं ऐकताना कान नेहमी स्वतःचाच वापरावा. आपण लोकांचं बोलणं मनावर घेत असतो, लोक काय बोलत असतील याचा विचार करत असतो, पण स्वतःच्या कानाने ऐकलेलं ते मात्र खरं असतं. दुसऱ्यांनी सांगून जर आपण ऐकत असू तर त्यावर विश्वास ठेवणं कठीण आहे. कारण मैत्री करत असाल तर पाण्यासारखी निर्मळ करा, दूरवर जाऊन सुद्धा क्षणोक्षणी आठवेल अशी करा. आपलं मनसुद्धा निर्मळ पाहिजे ना, पाण्यासारखं स्वच्छ असला पाहिजे. जसा वाहता पाणी आहे, त्या वाहत्या पाण्यामध्ये कचरा दिसत नाही आहे, परंतु साचलेल्या पाण्यामध्ये संपूर्ण गाळ, परत प्रत्यक्ष जर पाहायला गेलो सर्व कचरा वरवर पाहायला मिळतो. समर्थ म्हणाले आपला देह हा उत्तमाचा आहे, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे माणसाची घमेंड, अहंकार मनाविरुद्ध काम करायला शिकवत असते. लोक काय करत असतील, लोक कसे वागत असतील यापेक्षा जे मनाविरुद्ध आहे ते आपण त्याचा विचारसुद्धा केला नाही पाहिजे. कारण काही काळ निघून गेल्यावर आपला अहंकार जो असतो तो निघून जातो. मग आपण स्वतःहून त्रास देणं यापेक्षा मोठा मूर्खपणा या दुनियेत तर इतर कोणाचाच नसतो. आपण इतरांना त्रास देत असतो, पण काय कमावलं, काय गमावलं हे मनुष्याला समजत नाही. आपण दुसऱ्यांना त्रास देऊन उपयोगाचा आहे का? त्यात काय रहस्य आहे? काहीच होत नाही. म्हणून आयुष्याची परीक्षा आपल्याला द्यायची. आयुष्याची परीक्षा देत असताना उत्तम प्रकारे आपण अभ्यास केला पाहिजे. अभ्यास करत असताना आपला मन हा एकाग्र असला पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून कानाने उत्तमाचं ऐकायचं, डोळ्यातून उत्तमाचं पाहायचं, कारण नात्यांचा स्वाद हा अमृतासारखा असतो. थेंबभर जरी मिळाला ना तरी आयुष्य भर तो आपल्याला पुरेल इतका आहे. जसं आपण दुधामध्ये बघा साखर मिसळतो आणि त्याचा गोडवा हा शेवटपर्यंत आपल्याला ताजातवाना करत असतो, बरोबर की नाही? म्हणून भाग दिलेला आहे.
आपल्याला सुद्धा उत्तम असं कार्य करायचं आहे. कारण एवढ्या लवकर जगातील कोणतीच गोष्ट बदलत नाही जेवढ्या लवकर माणसाची वृत्ती आणि दृष्टी बदलत असते. का भाग दिला? एकमेव असा मनुष्य प्राणी आहे जो वृत्ती आणि दृष्टी बदल, कारण का परिस्थितीनुसार त्याला बदलावी लागते. खोटं आणि खोट्याचं खरं, कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो माणसामध्ये असलेली भीती, आयुष्यात प्रत्येक गोष्टीला जो होकार देतो परंतु त्या होकाराला साजेल असं उत्तर मिळालं पाहिजे. कारण मनाचं आणि नशिबाचं कधीच जुळत नसतं, म्हणून जे मनात असतं ते कधीच नशिबात नसतं. आपण विचार करतो, अरे मी ठरवलं होतं पण माझ्या नशिबात काहीच नाही. काय ठरवलं होतं? परंतु आपण नशिबाला दोष देण्यापेक्षा आपण आपल्या जर कर्मावर विश्वास ठेवला असता तर नशिबात ते तुला मिळालं असतं. म्हणून मनाचं ऐकत असताना जे नशिबात आहे त्याचा विचार करू नकोस. कर्म करत राहा, कर्माने चोख राहा, नक्कीच नशीब तुला साथ दिल्याशिवाय राहणार नाही. ज्याप्रमाणे जी माणसं ध्येयाकडे नजर ठेवून वाटचाल करत असतात ना, ती सतत धडपडत असतात. आपल्याला सुद्धा वळणावळणाची रस्ते पाहायला मिळतात. सरळ जर रस्ता असता तर सर्वांनी प्रवास केला असता, परंतु आयुष्याच्या वाटेवर, जीवनाच्या वाटेवर अनेक अडचणी येत असतात, प्रसंग येतात, त्यांनासुद्धा आपल्याला पार करायचं असतं. गरीब व्यक्ती जर जमिनीवर बसला तर आपण म्हणतो त्याची परिस्थिती, परंतु श्रीमंत बसला तर आपण विचार करतो हा त्यांचा मोठेपणा. म्हणजे आपली मानसिकता काय आहे, आपला दृष्टिकोन का काय आहे, म्हणून विचार करण्याची जी पद्धत आहे ना ती आपण बदलली पाहिजे. गरीब आणि श्रीमंत कोणीही नसतो. गरीब आणि श्रीमंत हा आपल्या मनाचा मोठेपणा असतो, बरोबर की नाही? मनुष्यदेह जर पाहायला गेलो ह्या पृथ्वीतलावर प्रत्येकजण प्रत्येकाचे कर्तव्य करत असतात, प्रत्येकजण प्रत्येकाचं कार्य करत असतो, परंतु कोणाला कमी लेखणं हे गरजेचं नाही आहे, बरोबर की नाही? कारण आपल्यातला जो स्वार्थपणा आहे, आपल्यातला जो अभिमान आहे तो बाजूला सारला पाहिजे. आपण कोणत्या दृष्टीने पाहतो, सकारात्मक दृष्टिकोन असली पाहिजे. कानाने ऐकतो, पण लोकांचं ऐकणं जीवावर उठेल एवढं आपण ऐकायचंच नाही आहे. स्वतःच्या कानाने ऐका, प्रत्यक्ष स्वतःच्या डोळ्यांनी पहा, तरच त्यावर आपण विश्वास ठेवणं गरजेचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले, विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या, त्या क्षणी. नुसतं कानावर आणि डोळ्यांवर विश्वास ठेवून उपयोगाचा नाही आहे, तर मनाने सुद्धा साथ दिली पाहिजे. हा मनाचा मोठेपणा आहे. कर कारण मन हा इंद्रियाचा राजा आहे. प्रत्येक इंद्रियांना सवय लावून देणारा हा मन आहे. कारण मन हा चलबिचल असतो. मनाच्या वृत्ती नाना, त्यात जन्म घेते वासना. बरोबर की नाही? कान आणि डोळे यामध्ये फरक किती आहे, परंतु आपण समजून घेतलं पाहिजे की आपल्याला सुद्धा या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये परीक्षा द्यायच्यात. कानाने संपूर्णतः ऐकायला हवं, डोळ्यांनी प्रत्यक्षतः पाहिलं पाहिजे, तरच ते आपल्याला लिहिता येईल, वाचता येईल. परंतु जर आपण समजूनच घेतलं नाही तर शेवटी जमा नावे शून्याकार ना. म्हणून असं होता कामा नये. याच दृष्टीने आपण स्वतःहून पाहिलं पाहिजे की असं का होत आहे, बरोबर की नाही? प्रत्येक परीक्षेला जात असताना आपल्या मनामध्ये भीती असते, ती भीती आपल्याला दूर करायची. त्यासाठी जो आपल्याला आत्मविश्वास दिलेला आहे त्या विश्वासाच्या जोरावर आपल्याला उभं राहता आलं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणा, जन्मता जायते अज्ञान, संस्कारे ज्ञान उच्यते. जय जय रघुवीर समर्थ.